एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब अजिंक्य. एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब ब संघाने एफटीएल एकादश संघाचा 3 गडी राखून पराभव करत महाराष्ट्र माझा सेवा संस्था आयोजित उपमुख्यमंत्री चषक 13व्या ठाणे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत पुन्हा एकदा बाजी मारली आहे. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र माझा सेवा संस्था व माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या पुढाकाराने 8 दिवस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे हे 13वे वर्ष असून मोठ्या उत्साहात ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या बक्षीस समारंभाला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे, माजी नगरसेवक संजय भोईर, माजी नगरसेवक विकास रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस समारंभ पार पडला. यामध्ये फलंदाज चिन्मय सुतार, गोलंदाज प्रशांत सोळंकी, मालिकावीर साईराज पाटील, सर्वात जास्त षटकार ठोकणारे साईराज पाटील यांना सन्मानित करण्यात आले. तर एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब ब संघ विजयी ठरला असून सन्मानचिन्ह व 1 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. तर सेकंड रनरअप एफटीएल एकादश संघाला सन्मानचिन्ह व 61,000 रुपये पारितोषिक देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे यांनी क्रिकेट स्पर्धेचे व माजी नगरसेवक विकास रेपाळे यांचे विशेष कौतुक केले. ठाणे प्रीमियर लीगच्या माध्यमातून अनेक खेळाडू तयार झाले आहेत. उच्च स्तरावर ते क्रिकेट खेळत असून ठाण्याचं नाव रोशन करतायत. यामध्ये विकास रेपाळे यांचं मोठं श्रेय आहे. यंदा उपमुख्यमंत्री चषक हे नाव देण्यात आलं आहे. पुढच्या वर्षी मुख्यमंत्री चषक या नावाने ही स्पर्धा होईल अशी इच्छा रेपाळे यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र माझा सेवा संस्थेच्या वतीने ठाणे प्रीमियर लीग उपमुख्यमंत्री चषक 2025 ही स्पर्धा सातत्याने 13 वर्ष नगरसेवक विकास रेपाळे आणि त्यांचे सर्व सहकारी आयोजित करत असतात. आणि ह्या स्पर्धेच्या माध्यमातून IPL team असू द्या, 20 जे हिंदुस्थानच्या एक दिवसीय सामने, क्रिकेट सामने, असे कितीतरी खेळाडू, शार्दूल ठाकूर असतील, तनुज कोटियन असतील आणि IPLमध्ये असंख्य असे खेळाडू ह्या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात. आणि महाराष्ट्र माझा सेवा संस्था ही खेळाडू बनवण्याची फॅक्टरी झालेली आहे. सातत्याने 13 वर्ष स्पर्धा राबवून चांगले खेळाडू तयार व्हावेत ह्या उद्देशाने आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा आयोजित होत असतात. आणि मग त्यांना खेळण्यासाठी चांगल्या जागा असाव्यात, स्टेडियम असावेत म्हणून विकास रेपाळे आणि खूप असे सहकार्य आमचे माजी महापौर नरेश म्हस्के असतील, मीनाक्षीताई शिंदे असतील, आम्ही सर्वच नगरसेवक यासाठी आग्रही होतो आणि खास करून विकास रेपाळे हे खरोखर आग्रही होते आणि हे चांगली असं पीच ह्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये खेळाडूंसाठी उपलब्ध झालेले आहेत. आणि मग क्रिकेटसाठी किंवा खेळाडूंसाठी, क्रीडा क्षेत्रासाठी सातत्याने शिवसेना गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून शिंदेसाहेब ती कामं पूर्ण करत असतात आणि म्हणून आपल्याला अभिमान वाटावे असे खेळाडू आपल्या ठाणे शहरातून सुद्धा तयार होत असतात.
महाराष्ट्र माझा संस्थेच्या वतीने जो प्रत्येक वर्षी माननीय शिंदे साहेबांच्या नावाने, हे साहेब पालकमंत्री असताना, नगरविकास मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना अशा पद्धतीचं ते जे चषक त्या ठिकाणी नियोजित केलं जातं विकास रेपाळे यांच्या माध्यमातून आणि गेले सातत्याने 13 ते 14 वर्षापासून विकास रेपाळे यांच्या माध्यमातून हा जो चषक त्या ठिकाणी नियोजित केला जातो आणि ह्या याच्या चषकामध्ये त्या ठिकाणी ठाण्याचे सर्वच खेळाडू हे अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत करून कप कसं जिंकता येईल ह्या माध्यमातून हा प्रयत्न असतो आणि ह्या याच्यातनं जे स्पोर्टला तो प्राधान्य दिला जातो आणि माननीय शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक स्पोर्टला असेल किंवा कला असेल किंवा क्रीडा त्या ठिकाणी असेल, ह्याला पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी द्यायचं किंवा मुलं मुली त्या ठिकाणी आहेत ते त्या याच्यामध्ये प्रोत्साहन त्या ठिकाणी आणि त्या चांगलं खेळता येईल अशा पद्धतीचं प्रोत्साहन त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा. आणि ह्याच पद्धतीने विकास रेपाळेंच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या स्पर्धा ज्या नियोजित केल्या जातात त्या स्पर्धेला मनापासून मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की विकास रेपाळेंनी आणखी चांगल्या त्या ठिकाणी स्पर्धा भरवाव्या आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री चषक त्या ठिकाणी नियोजित करण्याचा आम्हाला मान त्या ठिकाणी मिळेल एवढं आजच्या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.
या ठिकाणी म्हणजे ती आमदार चषक म्हणून सुरुवात झाली. आमदार चषक, पालकमंत्री चषक, नगर विकास मंत्री चषक, मुख्यमंत्री चषक, उपमुख्यमंत्री चषक, पण तिचं एक ठाणे प्रीमियर लीग हा एक जो क्रिकेट वर्तुळातलं नाव आहे हे तसंच राहिलं. आणि मला असं वाटतं की ह्या ठाणे जिल्ह्यातील ही एक नामांकित स्पर्धा आहे. या स्पर्धेच्या दरम्यान आम्ही खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतो. मग ते चांगलं ग्राउंड असेल, चांगले चेंडू असतील, अगदी चांगले इक्विपमेंट्स असतील, सगळंच. आणि ह्या स्पर्धेमध्ये अनेक नामांकित खेळाडू खेळतात. अगदी इंडिया खेळलेले प्लेयर्स या ठिकाणी आज आमच्या टीममधनं खेळत होते. मुंबई रणजी ट्रॉफी खेळलेले, IPL खेळलेले, फॉर्मर IPL, current IPL असे अनेक खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी उत्सुक असतात. अगदी आवर्जून 6-6, 8-8 महिने अगोदर आम्हाला स्पर्धेत खेळायचं म्हणून हे करत असतात. आणि ही स्पर्धा ही अशीच माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नावारूपाला येते. आणि खेळाला खेळाडू म्हणून खेळाला एक देणं या भावनेतूनच आम्ही खेळाडूंसाठी हा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. तुम्ही बघितलं असेल फायनलची मॅच अतिशय रोमहर्षक झाली. अतिशय म्हणजे खऱ्या अर्थानं IPLची मॅच बघितल्यासारखा आनंद सगळ्यांनाच या ठिकाणी मिळत होता. आणि मला असं वाटतं की हेच या स्पर्धेचं फलित आहे की एक चांगले दर्जेदार उत्तम खेळाडू या स्पर्धेच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातून महाराष्ट्राला, मुंबईला आणि भारताला मिळो, हेच या स्पर्धेचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट आहे.